जागतिक पर्यावरण दिन पाच जून रोजी झाला. Maharashtra शासनाने वृक्षारोपण अभियान राबवले. Maharashtra शासनाच्या अखत्यारीत तासगाव नगरपालिकेचे नूतन मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांनीही नगरपालिका हद्दीत वृक्षारोपण अभियान राबवले. यावेळी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना म्हणाले की नगरपालिकेकडून वृक्षारोपण अभियान राबवत आहोत. शहरातील नागरिकांनीही सहकार्य करणे गरजेचे आहे. नगरपालिका हद्दीत एकवीस हजार वृक्षारोपण करत आहोत. त्यासाठी नगरपालिकेतील सर्व अधिकारी व कर्मचारी जीव झोकून काम करत आहेत. यावेळी नगरपालिकेतील अधिकारी कैलाश खाटवकर, आयुष मनेर, राजू माळी, दर्शना वाघमोळे, तेजस भिसे, कर्मचारी संतोष माळी, गणेश कांबळे, सचिन राळे तसेच स्थानिक नागरिक अरुण पाटील, स्मिता पाटील, स्टार महाराष्ट्र न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी राजू थोरात, ज्येष्ठ नागरिक नारायण परदेशी, प्रवीण पांढरे, श्रवण थोरात, शिवराज पाटील यांच्यासह इतर नागरिक उपस्थित होते. तासगाव नगरपालिकेत नूतन मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे हे मातीशी नाळ असलेला अधिकारी मिळाला आहे, असे उपस्थितांमध्ये चर्चा सुरू होती.
आता आपण आहे नंदनवन कॉलनी, गोटेवाडी रोड, तासगाव इथे व Maharashtra शासनानं वृक्षारोपणचं जे अभियान राबवलंय त्या मार्गदर्शनाखाली तासगाव नगरपालिकेचे पथकही वृक्षारोपण राबवत आहेत. याविषयी अधिकच माहिती आपण मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे साहेब आलेले आहेत नवीन, त्यांच्याकडूनच माहिती घेऊया. साहेब, तासगाव नगरपालिकेत पहिलं स्वागत तुमचं आहे स्टार महाराष्ट्रातर्फे. शहरात आता किती झाडाचं उद्दिष्ट आहे?
धन्यवाद. तर पाच जून रोजी जे पर्यावरण दिन आहे त्यानिमित्तानं आपल्या इथं वृक्षारोपणाचा भव्य कार्यक्रम घेण्यात हाती घेण्यात आलेला आहे. सध्या एकवीस हजार वृक्षारोपण आपल्या इथं करण्याचं नियोजन आहे. त्याची सुरुवात झालेली आहे आणि ठिकठिकाणी आपण वृक्षारोपण करत आहोत. या निमित्तानं सर्व नागरिकांना याच्यामध्ये सामील करण्याचं आमचं आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून <clears throat> हा फक्त शासकीय पातळीवर कार्यक्रम न राहता हा सर्वांपर्यंत पोहोचणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
तळागाळापर्यंत.
तळागाळापर्यंत पोहोचणं आमचं उद्दिष्ट असेल.
आणि ज्यांना वृक्ष लागणार असेल किंवा कुणाला लावायचं असेल तर त्यांना, त्या नागरिकांना काय आव्हान करणार आहात?
सध्या तरी आपण ज्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये जसं आपण आज इथं स्थानिक नागरिकांना त्यांना याच्या कार्यक्रमामध्ये त्यांना सामील करून घेतलं, तशाच पद्धतीनं आपण सामील करून घेणार आहोत.
हां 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 तिथे
त्यानंतर कालांतराने आपण वृक्ष दत्तक योजना अशा स्वरूपाचं काही करता येतं आहे का, जेणेकरून प्रत्येक कुटुंबाला जर झाड दिलं तर ते झाड त्यांनी लावायचं, ते संगोपन करायचं, असाही आपला याच्यामध्ये पुढं उद्देश असणार आहे.
हां हां बरोबर. ते झाड लावल्यानंतर परत त्यासाठी परत नगरपालिकेतर्फे देखभाल कशी करणार, काय कधी नोंद वगैरे काय?
यासाठी एकवीस हजार वृक्षारोपण जे आपण सध्या लावत आहोत ते मुद्दाम पावसाळ्याच्या काळात लावत आहोत, कारण सुरुवातीचे तीन ते चार महिने पाच महिने जे आहेत ते झाडाच्या वाढीसाठी महत्त्वाचे असतात.
हां
तर त्यावेळी आपण जेवढं त्याचं त्याला खत असेल हे असेल नगरपालिकेतर्फे टाकण्यात येईल त्यामध्ये.
आणि त्या तिथून पुढे मात्र झाड स्वतःहून वाढायला ज्यावेळी सुरुवात करेल त्यावेळी अ, स्थानिक नागरिकांची सुद्धा तेवढी जबाबदारी असेल की ते झाड वाढलं पाहिजे, कारण पर्यावरण हे फक्त ठराविक लोकांचं नसून हे सर्व अ, समाजाला, सर्व लोकांना उपयोगी पडणार आहे.
बरोबर आहे, नागरिकांचं. बरोबर.
त्यामुळे सर्वांनी जबाबदारीने याच्यामध्ये सहकार्य करणं तेवढंच अपेक्षित आहे.
तर ह्या होत्या अधिक अ, प्रतिक्रिया मुख- नूतन मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे साहेबांच्या, की नागरिकांनी सुद्धा त्याला सहकार्य केलं पाहिजे त्या वृक्षारोपणला, की नगरपालिकेचं फक्त म, हे नाही की झाड लावलं आणि ते हे, नागरिकांचं सुद्धा त्याच्यात म, योगदान पाहिजे की झाड लावलं पाहिजे. कॅमेरामॅन विजय पाटीलसह राजू थोरात, तासगाव.